विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय शिकायचे आहे. यामध्ये प्रमेयामध्ये दिलेले आपल्याला विधान, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे इतके असते. म्हणजे या ठिकाणी आपला त्रिकोण PQR दिलेला आहे आणि त्रिकोण PQRचा कोन PRS हा बाह्य कोन आहे. मग आपण पक्षामध्ये काय लिहिणार? त्रिकोण PQR या त्रिकोणाचा कोन PRS हा बाह्य कोन आहे. आणि साध्यमध्ये काय म्हणता येईल आपल्याला? त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते. म्हणजे बाह्य कोनाचं माप आपल्याला असं म्हणता येईल, कोन PRS बरोबर त्याचे दूरस्थ आंतरकोन. दूरस्थ आंतरकोन म्हणजे कोणते येतील? लगतचा आंतरकोन जर म्हटला आपण तर तो PRQ येईल हा कोन, आणि दूरस्थ आंतरकोन म्हटला तर कोन P आणि कोन Q. आता आपल्याला असं लिहिता येईल, कोन PRSचे माप बरोबर कोन PQR अधिक कोन QPR. PRS हा बाह्य कोन आहे आणि त्याचे माप कोन PQR अधिक कोन QPR या दोन दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजेइतके बाह्य कोनाचे माप आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या मध्ये त्रिकोण PQRमध्ये त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. मग या प्रमेयाचा आपण इथं उपयोग करणार आहोत. त्रिकोणाच्या तिन्ही आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते. या प्रमेयानुसार आपल्याला लिहिता येईल, कोन PQR plus कोन QPR plus कोन PRQ बरोबर 180 अंश. याला आपण विधान 1 म्हणू. आता लिनियर पेअर घ्यायची आपल्याला, रेषीय जोडीतील कोन, कोन PRQ PRQ हा कोन आणि त्याला जोडीला बाह्य कोन, कोन PRS. रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज 180 असते. ठीक आहे, याला विधान 2 म्हणू आपण. याला कारण देऊ, रेषीय जोडीतील कोन. तर विधान 1 आणि 2 यांची जर तुलना केली आपण तर त्याची जी उजवी बाजू आहे 180 अंश 180 अंश ही सारखी आहे आणि म्हणून डावी बाजूसुद्धा सारखी असेल. म्हणून आपल्याला असं लिहिता येईल विधान 1 व 2 वरून कोन PQR plus कोन QPR plus कोन PRQ बरोबर कोन PRQ plus PRS. आता या ठिकाणी जे सारखे कोन आहेत त्याचा लोप होणार आहे, ते म्हणजे कोन PRQ कोन PRQ. म्हणून आपल्याला असं लिहिता येईल कोन PQR plus कोन QPR बरोबर कोन PRS. म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल, इथं आपण काय केलेलं आहे, कोन PRQचा लोप केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जे साध्य आहे ते साध्य इथं सिद्ध होतं. कोन PRS बरोबर कोन PQR plus कोन QPR. याप्रमाणे आपल्याला असं म्हणता येईल बाह्य कोनाचे माप, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे इतके असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.